आम्ही असे खेळतो बरं का छान छान. आहे शौर्य? हा हा म्हणतो, हा हा म्हण. अरे नाही, मोठा हा झाला दम. हम्म. ए आ ही गेली पाण्याला, ही गेली धुण्याला, ही करती स्वयंपाक, ही घेती झाडून, ही घासती भांडी. बघ का शौर्यबा. आणि इथं बांधला होता बैल. इथं इथं अशा बैल बांधला होता. इथून बैल सुटला, इकडं आला, इकडं आला, इकडं आला, इकडं आला, इकडं आला. आले, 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 आले. शौर्य पिटकुली. हा सांग तू ना, आम्ही बैल बैल खेळतो. स्माइल दे, स्माइल दे, thank you दे बाबा, आजीकडे thank you. अय्या बसलं पुन्हा येऊन मांडीवर. आणि काय करायचं आता? आता काय करायचं? आपण पप्पाला व्हिडिओ टाकू. पप्पाला सांग म्हणा इथं पाऊस येतो, पाऊस. सांग पप्पा पाऊस येतो इथं, सांग की. म्हण पप्पा पाऊस येतोय म्हणून आम्ही गपचूप बसलोय म्हण. अय पर्या शौर्य बोल ना. अ शौर्य, अ शौर्य म्हण पप्पा पाऊस येतोय म्हण, पप्पा म्हण. असं टाकायचं काय तिकडं? हा ते बघ. अरे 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 आता पडलं होतं. पाऊस आला, पाऊस. अयो आळस आलाय का तुला? अरे शौर्य बघ आता चहा प्यायचं का? बघा आमच्या शौर्य कसं खेळते बघा शौर्य. आले ले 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 आता आहे. तुझे हा लागलं मला लागलं. ए शौर्य तो शर्ट आजीने शर्ट शर्ट दाखव रे बा, शर्ट दाखव आजीने शर्ट. कसं उड्या मारते तो आता कसं बसत आहे पुन्हा कवी. पाऊस आला, पाऊस दाखव, पाऊस कुठे बा? पाऊस शौर्य पाऊस कुठे? अयो ते बघ ते बघ ते बघ, अरे पडशील. कसं येड्यावानी करतोय, कसं खेळतोय.
नाही.
नाही ते नाही पडले ना. बाय.